नमस्कार मित्रांनो, बघा तर आपल्यापैकी बऱ्याच जणांना एक प्रश्न असतो आणि हा कॉमन प्रश्न आहे. आपल्यापैकी जवळजवळ नव्वद टक्के लोकांच्या मनात हा विचार नक्की असतो, जर एखादी व्यक्ती स्त्री आपल्या नशिबात नसेल तर ती आपल्या आयुष्यात का येते? त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. जेव्हा देव उत्तर देतात तेव्हा खूप सुंदर देतात. मृत्यूनंतर बघा मित्रांनो, मृत्यूनंतर म्हटलं आहे. मृत्यूनंतर एका व्यक्तीने श्रीकृष्णाला विचारले, जर एखादी व्यक्ती नशिबात नसते तर ती आयुष्यातच का येते? तर ती व्यक्ती आयुष्यातच का येते? तर भगवान श्रीकृष्णाने यावर खूप छान उत्तर दिलेलं आहे मित्रांनो. ते म्हणतात, तुला संपूर्ण जगाचा अनुभव घेऊन यायला सांगितलं होतं, तू त्या एकाच व्यक्तीमध्ये पूर्ण जग शोधत बसलास. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद करते आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी विनंती करते. असेच आपले नवनवीन व्हिडिओ चॅनलवर आहेत तर नक्की.